श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली, mom's kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण दुधी भोपळ्याचे मंचुरियन बनवणार आहोत, तेही मैदा व कॉर्नफ्लॉवर न वापरता. इथे दोन वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी खिसून घेतलेला दुधी भोपळा घेतला आहे, एक चमचा तिखट घेतलं आहे, अर्धा चमचा मीठ घेतलं आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, आलं घेतलं आहे, टोमॅटो सॉस घेतला आहे व गव्हाचं पीठ घेतलं आहे एक वाटी. सर्वप्रथम आपण मिरची व आल्याची पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला फिरवून. त्यानंतर यातली अर्धी पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे व अर्धी पेस्ट आपण एका वाटीमध्ये साईडला ठेवायची आहे. व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे आपल्या नोटिफिकेशन तुम्हाला येतील. व माझी रेसिपी जर तुम्हाला थोडी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर आपण किसून घेतलेला खिसून व पिळून घेतलेला दुधी भोपळा घेतला आहे एक वाटी. त्यानंतर दोन वाटी आपण तांदळाचे पीठ घालणार आहोत त्यामध्ये. त्यानंतर अर्धी वाटी आपण गव्हाचं पीठ घालणार आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी व जास्त करू शकता. त्यानंतर इथे टोमॅटो सॉस मी अर्धाच घालणार आहे. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे हाताने या पद्धतीने. त्यानंतर राहिलेला टोमॅटो सॉसही आपण यामध्ये सर्व घालून घेणार आहे. टोटल आपण इथे कणिक मळताना अर्धी वाटी टोमॅटो सॉस घातलेला आहे. त्यानंतर पिळून घेतलेल्या दुधीचा रस आपण यामध्ये थोडा घालायचा आहे. व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून व्यवस्थित असं याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. अगदी सैल नाही करायचं, या पद्धतीने त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपण ह्या मिश्रणाचे तेलामध्ये मंचुरियन सोडून घेणार आहे गोल आकारात. या पद्धतीने हे मंचुरियन खूपच टेस्टी व चवीला अप्रतिम होतात व पौष्टिकही आहेत. यामध्ये आपण अजिबात मैदा व कॉर्नफ्लॉवरही वापरलेला नाही. आता हे एका बाजूने तळल्या गेल्यानंतर चमच्याने आपण पलटून दुसऱ्या बाजूने हे तळून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने हे अलटून पलटून हे मंचुरियन आपण व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा. तुमचा एक लाईक आम्हाला प्रोत्साहित करतो नवीन नवीन रेसिपी बनवण्यासाठी. आता आपले हे मंचुरियन तळून झालेले आहेत. पुन्हा आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत.
त्यानंतर आपण ज्या बाउलमध्ये हे मंचुरियनचं मिश्रण मिक्स केलेलं त्या बाउलमध्ये थोडंसं पाणी घालून साईडचं पीठ सर्व एकत्र करून असं त्याचं मिश्रण तयार करायचं आहे पातळ असं. त्यानंतर आपण राहिलेले हे मंचुरियन तळून घ्यायचे. त्यानंतर कढईतलं तेल कमी करून घ्यायचं आहे व एक उभा चिरलेला कांदा आपण अगदी दोन चमचे तेलामध्ये एखाद मिनिट परतून घ्यायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर हा कांदा आपण एका प्लेटमध्ये साईडला काढून घ्यायचा आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये आपण साईडला ठेवलेली आलं व मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पुन्हा त्यामध्ये आपण टोमॅटो सॉस घालायचा आहे. पुन्हा एकत्र करायचं हे मिश्रण. पुन्हा जे आपण स्लरी तयार केलेली ती त्यामध्ये घालायची आहे व ह्या मिश्रणाला एक उकळी आली की आपण मंचुरियन जे तळून घेतलेले ते त्यामध्ये घालायचे आहेत. एकदम बारीक गॅसवर आपण एक ते दोन मिनटं हे चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर आपण जो कांदा परतून घेतलेला उभा चिरून तो त्यामध्ये घालायचा आहे व बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सर्व करायची आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या mom's kitchen food चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही. वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.